हे हा हॅलो नमस्कार, स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. मी वैभव आणि आज मी निघालोय घरोघरी मातीच्या चुली या सिरियलच्या सेटवर.
तर ताईकडे देवपूजा करतायत. ताईचा पण तिच्या सिरियलचा कॉल टाईम आहे आणि आता मीही निघालेलो आहे.
तर मला आज साडेनऊचा कॉल टाईम आहे आणि घरीच मला नऊ वीस झालेत आणि मला दहा मिनिटात सेटवर पोचायचं आहे. सेट आहे मला जवळच. चला तर भेटूया सेटवर. तर गाईज मी सेटवर निघालोय आणि मला घरीच वेळ झाल्यामुळे मी घरीच रेडी होऊन निघालोय. की दहा मिनिटाचं अंतर आहे माझ्या.
फायनली शूटिंग प्लेसला पोचलेलो आहे, साई कुटीर.
गाईज मी आत्ता पोहोचलो, मला वाटलं लेट झाला अजून, तर काय सगळी सेटिंग वगैरे चालू आहे. आणि इकडे आल्या आल्या मी नाश्ता करायला बसलोय. आता नाश्ता करणार.
ही आहे आमची मेकअप रूम.
गाईज हा आहे माझा जवळचा मित्र रोहन आणि हा घरोघरी मातीच्या चुली या सिरियलमध्ये मेकअप हेड आहे, कारण की मेकअप डिपार्टमेंट हा सांभाळतो.
हॅलो.
अं, पहिली कोणती रोहन सिरियल करत होता तू?
पहिला मी ठरलं तर मग करायचो. आता मी अ, त्याच प्रोडक्शनचं घरोघरी मातीच्या चुली सिरियल करतोय आता.
मातीच्या. आणि रोहन खूप साऱ्या शुभेच्छा. आज तू company head म्हणून काम करतोय, खूप छान वाटतंय.
Thank you, thank you. आणि तुला बघूनही मला खूप छान वाटतंय आणि खूप गप्पा गोष्टी आपल्या चालतात तिकडे.
नक्कीच आता रोहनला एक काम आहे आणि नंतरच भेटूया. रोहन बंगलो खूप मोठा आहे.
दगडापासून बनवलेल्या आहे. इकडे खूप काही गोष्टी आहेत.
ही आहे सेटवर साई कुटीर बंगलो मध्ये दगडात कोरलेली भगवान बुद्धांची मूर्ती.
तर इकडे सीनची रिहर्सल चालू आहे. सगळे सीन रीड करून घेत आहेत आणि इकडे हे वॉलवर खूप छान होतं आणि इकडे लॅम्प पण कलर कॉम्बिनेशन खूप मस्त असं वाटलं. तर आता इकडे लाइटिंग झालेली आहे आणि आता सीन सुरू झाला आहे आणि सीन आता डन झालेला आहे. सीन झाल्यानंतर बाहेर आलो आणि बाहेर आलो तर काय आमच्या स्पॉट दादा मस्तपैकी मिरिंडा देत होते आणि इकडे कृष्णाची मूर्ती होती. एकाच दगडापासून ही कोरून बनवलेली मूर्ती आहे. त्यानंतर लंच ब्रेक झाला आणि लंचमध्ये बरंच काही काय होतं, भाजी, चपाती आणि मस्तपैकी असे स्वीटमध्ये केक. आणि ही वॉल तर किती मस्त आहे. आणि त्यानंतर आता इकडे सचिन दादा फोटोशूट करत होता आणि इकडे संध्याकाळच्या नाश्त्यांचा लाईव्ह नाश्ता असतो, तो इकडे सेटवरच बनवला जातो. त्यानंतर आता आमचा शेवटचा सीन होता आणि इकडे नाश्ताही आलेला.
हॅलो गाईज, तर माझे दोन सीन झालेले आहेत आणि काही गोष्टींमुळं सगळ्या गोष्टी दाखवणं पॉसिबल होत नाही, कारण की बरीच बंधनं असतात काही गोष्टी दाखवण्यासाठी.
इकडे सगळी लोक राऊंड ट्रॉलीचा सेटअप करतायत. सेटिंग दादा सेटिंगचं काम करतायत, लाईट दादा लाईटचं काम करतायत.
आता थोड्या वेळात लास्ट सीन आहे आणि सीन झाल्यानंतर पॅकअप होईल. खूप कंटाळा आलेला आहे आज, कारण की सीन दोनच होते, तर दिवसभर बसून खूप कंटाळा आलेला आहे.
आजचा आमचा हा शेवटचा सीन शूट होत होता आणि लाईटिंग अँड ट्रॉली असल्यामुळे खूप गोष्टी बघितल्या जातात आणि आमचा सीन कंप्लीट झालेला आहे. Bye bye. तर राजू दादा, सचिन दादा बाय बाय करतायत.
तर गाईज, फायनली मी घरी पोचलेलो आहे आणि मी आता जस्ट घरामध्ये आलो, फ्रेश झालो आणि आज खरंच खूप कंटाळा आला, कारण की कधी कधी असं होतं ना की दिवसभर आपण काम करत राहतो, म्हणजे जास्त काम असलं तरीही कंटाळा येतो आणि काहीच काम नसलं तरीही खूप कंटाळा येतो. आणि घरी आलो तर इकडे बघतोय तर काय माधुरीताईंचा स्वयंपाक चालू आहे. तिचा पण कॉल टाइम होता, ती मला वाटतं किती वाजता आली तू?
मी आले ना साडे दहा वाजता आले, साडे दहा.
साडे दहा वाजता आले आणि आता वाजलेल्या आहेत अकरा वीस झाले.
हो, मग आंघोळ केली आल्यानंतर, मग स्वयंपाकाची तयारी केली आणि स्वयंपाकाला लागले.
बघा, शूटिंग करून ती पण आल्या आणि आता स्वयंपाक बनवते आणि स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवण करणार आहे.
तर गाईज, ताईने बटाट्याची भाजी केलेली आहे, इकडे चपात्या आहेत आणि तिनं पुण्यावरून येताना आणलेली काजू कतली आणि गुलाबजाम. चला तर जेवण करूया, तुम्हीही जेवण करून घ्या. बाय.
तर आज इथेच थांबतो. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद.